काल आपल्या नांदूर शिंगोटे परिसरामध्ये जी घटना घडली होती, त्या घटनेत एक महिलेचा मृत्यू झाला. त्यावेळेस आम्ही ज्या रस्त्याची पाहणी केली, त्यावेळेस या सर्व ग्रामस्थ उद्रेकी झाल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाला सर्वांनी एकत्र येऊन जी एकत्रित सर्व उद्रेकी जे लोक होते, ज्या लोकांना भावना आहे त्या लोकांनी सार्वजनिक विभागात फोन केले. मी स्वतः कमीत कमी 100-200 लोकांच्या सह्या घेऊन तो कागद घेऊन मी साहेबांकडे जाणार होतो. तर त्यांनी आज आता या प्रत्यक्ष दिसतोय, हा खड्डा भरण्यासाठी त्यांनी माणसं पाठवली होती. तो खड्डा चुकीच्या पद्धतीने फक्त भरला आहे, परंतु त्याचा काही उपयोग होणार नाही. एक खड्डा भरून उपयोग नाही, कारण शेजारचे खड्डे सर्व तसेच आहे. तरी मी त्या साहेबांना, आता माने म्हणून साहेब आहे, त्यांना मी फोन केला होता की मी तिकडे निवेदन द्यायला येतो आहे. 101 लोक आम्ही सगळे एकत्रित त्यांच्याकडे निवेदन द्यायला जाणार होतो. परंतु त्यांचा आता फोन आला, त्यांनी आम्हाला एवढ्या 2 दिवसामध्ये सर्व खड्डे भरून काम चालू करतोय उद्याच्या उद्या असं आश्वासन दिलं आहे. बघू आता 2 दिवसात त्यांनी खड्डे भरायचे होत आहे का नाही, तर आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहे का ह्या रस्त्याला मोठं रास्ता रोको करण्याची आमची तयारी आजही ठाम आहे. 2 दिवसात त्यांना मुदत दिलेली आहे, त्यांनी तेवढं काम वेळेत करून घेण्यात यावे.